It's going to be my birthday.
नमस्कार, आम्ही गेलो होतो पार्टी सिटीला परीच्या बर्थडे पार्टीसाठी थोडं सामान घेण्यासाठी. पार्टी सिटीमध्ये आत गेल्या गेल्या स्वागत करण्यासाठी हॅलोवीनचं डेकोरेशनचं सामान इथे होतं.
काय करते? काय घेतलं हातामध्ये?
या स्टोअरमध्ये पार्टी रिलेटेड सगळं सामान अगदी थीमनुसार, कलरनुसार अगदी इझिली मिळून जातं.
आणि हे काय परी?
Piano.
पियाना. हे ह्याच्यामध्ये चॉकलेट भरायचं आणि ते फोडायचं.
Me.
आणि किती प्राइस आहे याची? $35. हे पण सगळे सगळ्या प्रकारचे पियाना, पिनाटा तेच ते आहेत. आणि हे फोडण्यासाठीची ही वेगळी एक तयार केलेलं आहे, त्याची प्राइस आहे $6.
लहान मुलांना देण्यासाठी छोटे छोटे रिटर्न गिफ्ट्स आणि गिफ्ट बॅग्स आणि चॉकलेट्स हे सगळं पण या स्टोअरमध्ये मिळतं. हे कोळ्याचं जाळं आहे, जे की लोक इथे हॅलोवीनसाठी डेकोरेशन करण्यासाठी घरावरती लावतात आणि त्याची प्राइस आहे $2. आम्हाला लागणारं सामान त्या स्टोअरमध्ये मिळालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.